मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी खूप खुश आहे, कारण की आता हा सीझन तर नाही आहे मी म्हणेन. तुम्हाला सांगतो का मी असं बोलतो आहे. तर आमची जी कलमं आहेत मित्रांनो, त्यातल्या एका कलमाला आता मोहर आलेला आहे, कारण की आता त्याला पाणी आम्ही चालू ठेवत असतो, त्याच्यामुळे त्याला असं काही हे झालं असेल आणि मोहर आता टाकलेला आहे त्यांनी. तुम्हाला मागच्या व्हिडिओ पण मी दाखवलं होतं की छोटे छोटे एकदम हे आले होते, तर आता त्याला मोहर पूर्ण आलेला आहे, म्हणजे असे तुरे आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवत होते. हे बघा, इथे तो माझा कलम आहे. आम्ही ह्याला ग्राफ्टिंग केलं आहे मित्रांनो. बघा कसे तुरे आलेत बघा, एकदम छान वाटतं हे बघून. हे बघा तुरे बघा केवढे मोठे आहेत. हे बघा त्याच्यावर छोटे छोटे कैऱ्या पण आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो छोटे छोट्या. हे बघा इथे छोट्या छोट्या कैऱ्या पण धरलेल्या आहेत. हे बघा छोटे छोटे कैऱ्या धरल्यात. ह्या एक साईडला झालेला आहे मोहर, आणि तुम्ही बघू शकता इकडे इकडे कुठे आपल्याला दिसत नाही. हे तीन तूर तीन चार तुरे आलेले आहेत त्याला. हे बघा तीन ते चार तुरे आलेत. मी किती बघून किती मस्त वाटते बघा, एकदम मस्त. आता त्याला इथे पाईप वगैरे टाकलेलं आहे आपण, कारण की इथे जे वस्तू इथे आणलं होते जरा पाईप इथे ठेवलेलं आहे फक्त, आणि इथे <clears throat> त्याला पाईपलाईन आहे, कारण की डायरेक्ट पंप जसं तुम्ही चालू कराल. हे बघा इथे कॉक फिरवलं आहे एक, म्हणजे एक कनेक्शन दिलेलं आहे. तिथून जे बोरिंग बोरिंग आहे तिथून जर तुम्ही डायरेक्ट हे लावलात की इथलं कॉक फक्त चालू करता आणि डायरेक्ट कनेक्शन चालू होतं सगळ्याला. हे बघा असं केलेलं आहे आणि किती मस्त वाटतंय तुम्ही बघा. हे बघा मला सारखं बघूसच वाटतंय बघा तुम्ही. हे बघा मोहर आला मोहर आला आंब्याला आमच्या बघा. हे बघा आता आजूबाजूची झाडं बघा, माड मोठे होतात मित्रांनो आपले. हे बघा आम्ही लावले खड्डा, तुम्हाला तुम्हाला सांगतो हे का खड्डे पाडून लावले. तिथं कातलावर तुम्ही कशी झाडं लावणार आहात. आम्ही खड्डे तरी दीड एक फुटा दीड अडीच फुटाचा खड्डा पाडलेला आहे, त्याच्यानंतर हे माड लावलेले आहेत. आणि त्याच्यात परत आम्हाला हे खड्डा पाडून परत मिठानं अजून मीठ टाकून परत त्याच्यावर माती पण टाकावी लागते. तर असं केलं आहे बघा इथे. किती बरीच प्रोसेस असते कातलावर राहायचं म्हणजे थोडं ते कठीणच आहे. आणि बरेच असे काय काय हे केलेले आहेत. आता इथे माती आम्ही माती पण मित्रांनो विकतच आणावी लागते आम्हाला, तर काय नाही इलाज आहे. कातलावर इकडे माती आम्हाला काही भेटत नाही. माड होत आहेत बऱ्यापैकी. इथं तर पाणी पण हे बघा ओलं ओलं दिसेल तुम्हाला, पाणी लावलेलं होतं. हे बघा आपला रखवालदार आहे, झोपलाय वाटतं, कारण की त्याला रिचार्ज मारला नाही. तर बघूया त्याला चालू करायचं आहे, कारण की तो बरेच इकडे बघत असतो, कोण गुरं वगैरे येतात ना त्यांच्यावर लक्ष ठेवत असतो. मग आम्हाला समजतं कोणाची गुरं आहेत, कोणी काय झाड तोडलं आहे, असं आहे. हे बघा हे हा सर्वात मोठा झाला आहे माड आमचा, चांगला एकदम घेरा बघा त्याचा केवढा आला आहे. हे बघा याला हे काय आले, साल आले, काढू नाही शकत.
राहू दे, नंतर कोयते आणून तोडायला होईल. हे बघा कसा बघतोय वरतून, घराकडेच हे फिरवलं आहे त्याचं तोंड, हे लक्ष देत राहील. आणि ही बाकी कलमं बघा आमची, हे बघा ते कलमं आहेत. आणि हा तो कलम आपला मित्रांनो फायनल झालेला आहे, कारण की हा जरा प्रॉब्लेम होतो त्याला, कारण की साईडला एक मी तुम्हाला बोललो मागच्या व्हिडिओमध्ये की ते एक आषाढ होती, याबरोबर कोपऱ्यावर तिथं जे पाळ होतं ते ह्या कलमाच्या पालाला भेटलं होतं, म्हणजे असं जॉईंट जर काय झालं होतं, असं गुरफटलं होतं, त्याच्यामुळे ते ओढलं ना तर त्याला एक हादरा बसला होता आणि जरा मोठा धक्का बसला की त्याने पाण्या वगैरे पूर्ण पूर्ण मरगळत आली होती फांद्या वगैरे. पण आता झालेलं आहे, हे बघा आता एकदम मस्त झालेला आहे तो. त्याला पाणी पण रात्री लावलं होतं मी, हे बघा असं झालं आहे, हे बघा मस्त वाटतंय एकदम. हे बघा. तर आता मी जातो उन्हातून घरी, कारण की बराच वेळ झाला आहे मला मगाशी, पण ते तिकडे शेंगदाण्यात गेलो होतो, शेंगदाणे बघायला. तर आता जेवलो आहे पण नाही अजून मी. आज घरी होतो ते घरातली काही बारीक सारीक जी कामं असतात, पाणी वगैरे इकडे तिकडे बघायला. अजून बागेत जायचं आहे मला, बागेत कोणतरी खालची लाईन जी आहे तिथली एक लाईन फोडले, त्यात ही गुरं वगैरे मित्रांनो गेले की खूप वैताग आणतात, पाईप वगैरे फोडतात. कुंपण पण आम्ही काढून टाकले होते, कारण की तिथे झाडं वगैरे लावायचे, त्याच्यामुळे कुंपण काढले होते. तर आता मी जातो आहे घरी, कारण की बागेत पण जायचं आहे जेवण मला, परत बाहेर जायचं आहे मला, परत रात्री रात्री बाहेरच असणार आहे, दाखवेन तुम्हाला कुठे जाणार आहे मी ते. तर आता तुम्हाला दाखवतो. आणि इकडे असं काय आहे आपलं अजून बरंच काम बाकी आहे मित्रांनो घराचं. हे बघा इथे बांध पण आम्ही असे रेग्युलर म्हणजे माती वाहून नको जायला, माती टाकली होती ना कलमाना, तर माती वाहून जायला नको म्हणून हे असं टाकलेलं आहे. बाबा फक्त दगड लावलेले आहेत, ते काढायचे आहेत आपल्याला, काढावे लागणार, कारण की इथून असे दोन बांध आहेत, असा एक बांध येणार आहे आणि तिकडून झाडांच्या इथून एक बांध येणार आहे. इथून मधून पाणी जायला आणि इकडून आपल्याला माती टाकायची आहे, असं केलेलं आहे. हे बघा, हे बघा असं असं केलेलं आहे आम्ही. तर आता व्हिडिओ थांबवतो इथेच, कारण की ऊन पण खूप लागतोय. बघा माझे डोळे पण असे पूर्ण उघडत नाहीत, डोळे पण हापापच उघडतोय मी, कारण की उन्हामुळे मला काही दिसत नाही पुढे. दिसतंय म्हणजे असं बारीक बारीक बघावं लागतंय, कारण की उगाच हे नको परत काळा होईन उन्हात. एक तर आहे गावा गावाला राहणारी माणसंच काळीच असतात, ते काय काय एवढं हे प्रॉब्लेम नाही. तरी आता मी इथे थांबवतो व्हिडिओ. मला मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, नक्कीच आवडली असेल. हे बघा आपलं कलम बघा मागचं दिसतंय ना, किती मस्त वाटते बघा. आणि आता मी थांबवतो व्हिडिओ. मला मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवड नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर तुमच्या मित्रांना, कोण तुमचे कोण जवळपास असतील त्यांना एक ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.